का हो साहेब, लईच घाई घाई नाही.
हो आता तुम्हाला शोभा पाहिजे नाही.
काय झालं?
अहो तुमचे 5-6 महिन्याचे बिल थकले जवळ 4000 रुपये तुम्हाला ते लिहून राहील थक बाकी.
हा ना.
मग
अहो आता काय सांगायचं तुम्हाला, तो मानोरा त्याच्यावर आला पटकीचा रोग त्याच्यावर. हा कसा पुचकाना मेला, निस्ता जाऊन मुताट पेत बसतो. त्याला म्हणले लाईट बिल भरायचे पैसे दे, पण कुठं देतो मला पैसे. पण आता आहे ना साहेब, जाऊ दे मी टाकील भरून हळूहळू.
नाही मला नाही कळले ना आता.
हा नाही
मी डायरेक्ट वर चढणार आहे आज.
कुठं?
तसं नाही, तुम्ही चढल्याशिवाय ना ते तुम्ही इथं बिल भरणार नाही.
हा म्हणजे आमची कट करा आले का तुम्ही?
कापूनच घेणार आज डायरेक्ट.
काय काय कापून घेणार आहे?
हां ते आहे ना, आज झालं उद्या झालं फोन करू करू कटाळा, फोन सुद्धा तुम्ही उचलते नाही. हां
अहो साहेब मी काय म्हणते, एवढ्या वेळेस घ्या ना समजून आता.
नाही आता कवर समजून घ्यायचं तुम्हाला, किती दिवस समजायचं?
हा अहो
1 महिने झालं, 2 महिने, 6 महिन्याचे बिल थकले. आम्हाला कोणतरी विचारते आहे का नाही वरून आमचे बाप?
आहे ना आहे ना. अहो तुमच्या वरचे तुम्हाला विचारणार राहते ना. हं मग पण मी काय म्हणते, भरीते मी एवढ्या 8-1 दिवसात, तवर काहीतरी करा ना मग.
नाही आता काय होऊ शकत नाही बाई.
हां
मी मागून करू का पुढून करू
काय
ते मला सांगा. कोणी कोण करू, पुढून करू का मागून करू?
काय करू का
पण आज करूनच जाणार.
म्हणजे काय करायला आले तुम्ही?
डायरेक्ट वरच चढतो आज. काय होत असं ते होऊ द्या.
ओ साहेब काय बोलू राहिले, तुमच्या तोंडाला काय हाड आहे का नाही?
काढ
मागून मागून करू का बा पुढून करू म्हणजे काय?
तुमचं 6 महिने म्हणून आज आज उद्या मागून चढू का पुढून चढू, पण आज वर चढल्याशिवाय मी रिकामा जाणारच नाही.
ओ साहेब काय बोलू राहिले?
हा
हा तुमच्या तोंडाला काय हाड आहे का नाही? हा मागून चढू का पुढून चढू म्हणजे काय?
तू आज हाड हाड कवर धरत्या.
हा म्हणजे काय?
तुझ्या नवऱ्याच्या तर चढन, तुझ्या नवऱ्याच्या तर मी चढन.
काय?
मी कोणाला खाणारा माणूस नाही.
हो नीट बोला बरं का, नाही काय तुम्ही आता सरकारी अधिकारी म्हणून, नाही तर दुसरं असतं तर थोबाडच जोडलं असतं.
कंच मग तुम्ही पैसे देऊन टाकायचे ना.
हा नवऱ्या देखत वर चढल म्हणजे काय?
मग वर वर चढून मी कटच करून टाकीन
हा काय बोलू राहिले तुम्ही? काय कट करशाल?
तुमचे लाईट लगेच.
हा हा लाईट कट करशाल असं?
मग तुमच्या घराच्या मागून चढू का मोरून चढू?
असं म्हणा ना मग. इड मा डोक्याला इतकं टेन्शन झालं काय हो?
हा
तुम्हाला बोलायचं काय रीतभात आहे का नाही?
का
हा मागून चढू का पुढून चढू म्हणजे याचा अर्थ काय? नीट बोला ना. हा
तुम्हाला कोण कोण सोपं आहे चढायला, पुढून का मागून?
मा नवऱ्याला येऊ दे, तुमचं नावच सांगून देते.
तो काय करी माझं, काय करीन तो नवरा, काय करी माझं, काय करीन
काय करेल म्हणजे? तुमच्या साहेबाकडे येते ना आता मी वर्षा.
ना?
हा म्हणाल ये वायरमॅन आहे.
ये ये साहेब काय म्हणून साहेब ही बाई मला वर चढून देत नाही.
हा मी बोलते ना साहेबाला, म्हण
साहेबाला डायरेक्ट सांगेन बाई वर चढून देत नाही मला.
तुमच्या साहेबाला म्हणते ना, या असं बोलणं राहतं का अधिकाऱ्यांचं? मागून चढू का पुढून चढू असं शिकवलंय का? बायांची इज्जत घ्यायला आता काय घरी?
बाई आम्ही कोर्स करून वायरमॅन झालेले माणसं, फुकाट नाही झालो आम्ही, वशिलो नाही होईल.
कोर्स करेल असेल तर जा तिकडे तुमच्या घरी. इडं अजिबात नीट बोलायचं, थोडं व्यवस्थित बोलायचं. आमचं बिल तर केले सांगितलं ना, आम्ही बिल भरणार आहे. बाकीचं कायला भुकू राहिले तुम्ही?
6 महिने झाले बिल थकले. एक महिन्याचं आम्ही माफ करतोय. एक महिन्याचं जाऊन द्या, आज ना उद्या होईल.
हा तुम्ही जा बरं साहेबाकडे येऊन, आम्ही बिल भरून टाकीतो.
कोणचं? नाही नाही बाई, तू आज मला करू नाही दे.
काय काय करून दे?
माझं माफ कर, माझं बिलाचे पैसे देऊन टाक.
ओ तुम्हाला एकच सांगते, आमच्याकडे आज पैसे नाही आहे, तुम्हाला एक रुपया भेटायचा नाही.
1 रुपये.
हा काहीच भेटणार नाही. बरं मी काय म्हणते साहेब, तुमचं काय नाव आहे हो?
माझं नाव सीताराम पिराजी.
हा का?
हिंडी फिरे.
हिंड फिरे का तुमचं आडनाव?
काय फिरत राहतो, काय फिरत राहतो का गावातून.
हा का? बरं मी काय म्हणते हिंड फिरे साहेब, एवढ्या वेळेस मा तोंडाक पा ना. अहो तोंडाक पा म्हणजे
मस्त आहे तोंड तुमचं, पण मला पैसे द्या.
हा.
तोंड पाहून काय माझं काय, माझं काय काय पैसे भेटणार नाही मला.
अहो साहेब तुम्हाला एक सांगू का, कसं आहे माहिती आहे का, तर म्हणजे मानावर असताना तर तुम्हाला सांगते लगेच काढून दिलं असतं तुम्हाला. पण काही म्हणा, तुमचा वायरमॅनचा ड्रेस एकच नंबर आहे हो साहेब, आहे ना?
मस्त आहे.
चहा ठेवू का साहेब तुम्हाला?
नाही, चहा नाही घेत.
हां तेवढं पहा बिलाचं आपलं काहीतरी.
चहा नाही घेत. म्हणजे पैसे नाही का?
अहो लय कडकी हो एवढ्या 2-4 महिन्यापासून, रुपयाला रुपयाच लागाना.
मग एवढं कशाला काळजी करायची, एवढं कायला काळजी करायची?
हां हा ना, ते म्हणून म्हणले थोडं तुम्ही.
<laughs> नाही, ते करून घे, करून घे.
हा ना, मला वाटलंच होतं.
<laughs>
हा हां
आता आहे ना, तुझा नवरा नसता तरी मी लावून देईन तुला बल्ब.
काय? हा ना,
<laughs> बिंदास लावून दे जाईन.
हा तरी मला आहे ना त्या यांनी सांगितलंच होतं बाई, त्या भास्क्यानी, म्हणा आताची वायरमॅन येले ना लय माणूस की म्हण त्यांना.
काय
हा पण जाऊ दे साहेब, तुम्ही काही म्हणा एकच नंबर दिसायलाय. म्हणजे आतापर्यंत लय वायरमॅन येऊन गेले, पण तुमच्यासारखा असा हँडसम, असा सुंदर देखणा एकही वायरमॅन नाही आला आमच्या गावात.
का हो बाई, इतक्या वायर म्हणाले तुम्हाला एका नाही केलं नाही सहकार्य?
हा काय नाही हो.
नाही नाही, मी करतो, मी करतो, मी बायला करतो.
अहो हा हा का?
बायला करा खूप मला आवडतं सहकार्य.
काय करताय? हा हा मग मी तेच म्हणते, तुमच्या माणुसकीच लई आहे. हा ते त्याच्यामुळं तुमच्या शब्द टाकला मी, म्हणले एवढ्या वेळेस मा तोंडा का पा.
जा
हा
नाही, तो तोंडाक पाहिलं म्हणून तुम्ही निम्मा गार झाले. जाऊ दे, तुमचं तोंड लय मस्त बघा, मला खूप आवडलं.
हा ना, हा का?
जाऊ दे, मी काय म्हणतो, आता मला मस्त 80-90 हजार रुपये पेमेंट पडते ना, तुमचे पैसे मी भरून टाकते मापा घरात.
हा ना, हा ना. ते काय झालं एवढ्या याच्यात ना कडकीच लय हो, किराणाच राहिला नाही घरात.
तुमचं काय ना?
मानाव शांताबाई.
शांताबाई, तुमची कडकी मी सगळी मोकळी करतो आता.
हा, शांताबाई वाट लावे मी.
हा का?
हा.
<laughs> म्हणजे माय वाटला म्हणजे तुम्ही म्हणजे नोकरीची.
हा. हा, नाही नाही, अहो तुमच्यासारखे देव माणूस भेटाय म्हणजे नशीब लागत आहे, हाय का नाही? हां.
चांगले चांगले.
लईच अडचण आली.
मी काय म्हणतो बाई, तुम्ही ना कडकी काढूच नका आता, मी आहे ना.
हा, तुम्ही इकडं काय सारखं ते? हा.
तुम्ही कडकी काढूच नका, तुमची कडकी ना सगळी सॉल्व करतो आता.
हा का? हा हा हा.
पण ऐका ना,
तेवढं बिल माफ करशाल ना?
सगळं माफ करणार आहे.
हं.
पण मी काय म्हणतो, वायरमॅन कधी घरी आला त्याला नाही म्हणायचं नाही चहा पाण्याला.
हा. काला?
<laughs>
अहो साहेब, तुम्हाला खोटं वाटतं. आता चहा करू का तुम्हाला?
नाही आता नाही, आता मूड नाही मला.
हां. हा का?
एकटीच राहते घरी.
हा, तशी मी आता एकटीच आहे.
हम्म,
मानावर आहे ना तो मेला चादड्या पकांनी बरोबर आहे.
हम्म. म्हणजे म्हातारा आहे का?
अहो साहेब, काय सांगा त्या मा आईबापाने असं म्हातारडं गळ्यात घातलं, पार पार असा पिकून गळायला झालाय. पण काय आहे, पोरं सोरं झाले.
पण म्हातारा कोणी करतो का नाही कामधंदे?
काय नाही, तसं त्यांना सगळं येत आहे.
हं.
अहो एवढं वय झालं तरी करीत येते, मळ्यातही करीते आणि घरातही सगळं काम करते.
चांगले का धंदा
तुम्हाला सांगते, भांडीसुद्धा घासायला लावते मी.
हा का?
हा.
मी काय म्हणतो, चला ना मला म्हणजे दाखवा ना तुमचं मीटर.
हं. काय? हा हा, मीटर ना. <laughs> हं.
<laughs> लय गंजलंय का नवई पाहा लागेल ना मला.
हा, नाही आताच आम्ही बसवेले तसं, नवीन दुसरं काढून बसवलं.
हं, हं. मी काय म्हणतो, आता ते म्हातारेपणाचं जुने का नवं आहे ते चेक करून घ्यायला ना मला.
हा. काय? हा हा, पण काही म्हणा, तुम्हाला सांगते वायरमेन हिंडफिरे ना.
हं? बरं जाऊ ना बरं त्या का हो, तुमचा नवरा रोज लावतो का कधी मध्ये लावतो घरात लाईट?
हां हां. काय? नाही, आम्ही ना बिल येऊ नये म्हणून जास्त लाईट लावतीच नाही.
हां, म्हणजे तुम्ही आता सध्या बंद करले ना.
म्हणजे तुम्हाला सांगते, रात्रीचे जेवण झाले झाले का लगेच आम्ही बंद करीतो.
बाई आता मी आलो आहे ना, मी आता काम लावून दे जाईन, रात्रंदिवसा लावून दे जाईन लाईट घरामध्ये.
हा. काय?
काहीच काळजी करायचं नाही, पैसे भरणार मी ना, वायरमॅन मी ना.
हा, आणि बिल आलं तर तुम्ही माफही करशाल.
हां हां.
पण काही म्हणा, तुम्ही एकच नंबर आहे.
बरं बाय, मी मोठंही लावीन, लहानही लावीन, लांबही लावीन, गोलही लावीन.
हां. काय?
आणि मोठी टूप लाईन आणि गोल तो बल्ब नाही का राहतो खाली लोंबेल, तो सुद्धा लाईन म्हणलो.
हा हा का?
हं.
नाही नाही, आता तुम्ही असल्यावर मला काचं टेन्शन आहे. मी पार अंगणात त्या तिकडं.
म्या लावलं का तुम्ही करूनच घ्यायचं.
काय करून घ्यायचं?
तुमच्या बॅटऱ्या बिटऱ्या चार्जिंग सगळ्या. एकदा लाईट लावली ना करायची हाय घेत नाही, डायरेक्ट करूनच घ्यायचं.
हा हा.
माय भरोसो.
हा, आणि जर समजा दुसरं कोणी चेक करायला आलं मग?
मी आहे ना.
हा हा.
जर कोणी म्हणलं का हे कोण करतंय, डायरेक्ट म्हणायचं इंटरफिअर करतात.
हा, डायरेक्ट तुमचं नाव सांगू का?
बिंदास सांगायचं.
तुम्हाला नोकरीवरून खाली करतील ना?
अगं बाई, माझा लय मोठा वशील आहे.
लय मोठं नाव आहे का तुमचं?
मग
हा हा. पण खरंच काही म्हणा, मस्त वायरमॅन येऊन गेले, पण तुमच्या एवढं.
असं करणार वायर म्हणून नसेल सहकार्य.
हा काय? हा हा, एवढं सहकार्य एका वायरमॅन नाही केलं.
हं? <laughs> नाही, मी लय करतो बाई, मी लय करतो.
हा ना.
मी लय बायला करेल.
लय बाहेर म्हणजे?
सहकार्य सहकार्य.
हा हा हा.
सहकार्य खूप करतो मी.
हा ना.
आणि एकही बाई मला नाही म्हणत नाही चहा पाण्याला.
काला? हा मग चला ना, मी बी करते ना.
<laughs> नाही, जाऊ ना, जाऊ ना.
हा, चहा करू का कॉफी?
नाही, काही नाही, काही नाही.
हा
तुम्ही मला भेटले ना, हेच लय खूप झालं मला बरं का.
हा हा.
जाऊ द्या बघा, मला खूप आवडलं बघा तुम्ही मला आहे ना.
हं. हा, तेवढं फक्त बिलाचं.
हं.
हं?
अय, हे काय? हा, अरे
काय?
काय ग?
हा, कुठं कुठं काय?
कुठंच काय नाही का?
ये वायरमॅन आले कट करायला लाईट आपली.
मी ना वायरमॅन आहे, वायरमॅन.
कोण?
मी.
तुला लाज वाटते का?
काय?
पार मा बायकोला खेटून बसला.
कोणचं?
माझ्या.
ती पैशाचा हिशोब सांगत होती मला.
ओ ग बसा, मी त्यांना बिल दाखवित होते हाय ना हो.
पार एवढं खेटून. ऐ अरे भाऊ, तू वायरमॅन आहे ना, मग एवढं चिटकून बसायला बाय माणसाला.
माझा धर्म चिटकायचा आहे.
एक काम कर. का ग?
हा,
पार एवढं गुडघ्याला गुडघा लावून बसायचं. हा,
अहो ते कट करायला आले होते आपले.
कोणाला, तुला?
नाही हो, लाईट कट कराय.
हा
मी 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 काय होतो, मी जर कट केला ना दोघांची पंचायत होईल.
पळय.
हा,
मग काय एवढं गुडघ्याला गुडघ्या लावून बसतो का?
दोघांची पंचायत करून टाकीन मी बाई.
आम
बाई मा नाही लागलं ना, दोघांची पंचायत करून टाकीन मी.
हो
बॉट मागे घे, बॉट मागे घे, बॉट.
मी काय म्हणते ऐका, ते वायरमॅन एक तर आपलं बिल थकेले, ते लाईट कट करायला आले.
हां,
तुम्ही शांततेत राहा आणि गोड बोलून त्याला काढून द्या, तो आपलं बिल माफ करू राहिला.
नको नको नको, आपला माप नाही. मी पैसे आणलेत.
तुमच्या डोक्यात काय पाणी झालं का? फुकटात लाईट वापराय भेटू राहील तर काला.
आपल्याला फुकट नको, आपण फुकट खाणार नाही. ते किती किती बिले बोल.
मग 4,500 रुपये झाले.
हा, 4,500 उद्या ऑफिसला जाऊन भरतो. चल तू.
मला आज पाहिजे, आज पाहिजे.
कोणला?
मला बिल पाहिजे लगेच.
तू काय साहेब आहे का? तू वायरमॅन आहे.
मग हाय वायरमॅन म्हणजे काय?
ए मग काय हे दोरखांड गोळा करतो? हे बघ, दोरखांड गोळा करतो ना, रुबाब करतो.
हो हो,
चल.
तुम्ही शांत राहा, थोडे टेन्शन घेऊ नका. तुम्हाला इतक्यात खोकल्याची उबळ आली होती, मी मिटविते त्यांचं बरोबर.
म्हणजे
मी काय देणं तुम्हाला केस करू शकतो, केस.
तू काय म्हणला?
येवायचं बरी जायचं बिल महिन्याच्या महिन्याला आम्ही काल चाक मार येऊ.
आणि नाही भरले तर तू काय करशील?
नाही भरले तर मी काय करीन?
हां,
अरे कापून टाकीन डायरेक्ट.
काय वायर
कापून टाकीन, कापून दोघांची पंचायत करून टाकीन.
हो काय बोलू
काय?
हा बाई, मला जवळ राग येते, राग राहिला ना डायरेक्ट तोडूनच घे पकडी मध्ये धरून.
ऐ ऐ तिकडे ते या फुशार का तिकडे मार, हे उचल इकडं आणि तू पळ.
बाई तुझ्या नवरा समजून सांग.
अहो इंडफेरे साहेब जाऊ द्या, त्यांचा स्वभाव थोडा तापड आहे.
बाई वर चढू का लगेच?
हा कुठं?
ए त्या ठू का का
हा
म्हणजे तू इथपर्यंत चालू करून घेतलंय का?
काय?
तो म्हणतो बायवर चढू का?
हो तुमच्या डोक्यात का पाणी झालं का?
हा काय?
ते काय म्हणते बाई वर खांबळ्यावर चढू का असं म्हणून राहिले ते.
हा मग तो असा का?
हा
मग मी नाही का इकडं? मला म्हणायला बाईच कशी आली तिकडं, भाऊ नाही का, बाबा नाही का?
तुम्ही आले मगापासून मी सांगते शांततेत राहा थोडे, तर तुमचं भलतं चाल. तो बिचारा आपल्याला बिल माफ करू राहिला ना.
बाई एक तर नाही आहे परत दोन्ही तोडून घे, दोन्ही बी.
दोन्ही बी.
हा मला राग आल्यावर
ए तू मागं वय ग.
हा
बोल माशी बोल,
मी नाही तोडीन ना, आर्थिंग तोडून घेईन मी.
माशी बोल ना तू.
तुझ्या संगच बोलतो ना.
ए शांती,
अहो ते सरकारी अधिकारी येड्यावानी काय करू राहिले तुम्ही? तुम्ही बसा शांत, थांबा, तुम्ही शांततेत बसा, तुमचा बीपी वाढेल.
अ बाई
साहेब
बाई मी तोडू का आर्थिंग तोडू?
साहेब तुम्हाला मी सांगितलं ना मागाशी, ते नाही का ते आपलं बिलाचं तेवढं घ्या करून आणि जा मग तुम्ही.
ए तू घरात जाती का?
हां मी बोलते मग.
बरं मी काय तुम्ही फक्त उपासलंय ना, उपासलंय ना बाई, चला म्हणजे खुसून देतो.
हा काय? अय
काय काय कसं?
ठोस खोसून देतो ना माझा तुमचा.
हा ते काढेल होतं ते का?
अरे मग मला म्हण ना, तिला काय म्हणतो खोसून देतो
हा खुश. अरे तो हात परतो का तिथं?
अहो त्यांनी मग ते फ्यूज काढला होता ना, ते खोसून देऊ राहिले.
आईला.
ओ तुम्ही थांबा इकडं बरं का, ते ते तेवढे फ्यूज टाकून आले.
अरे कोण?
इडच बसा.
अरे तू इकडं मर ना. हा
मी काय तो बाईना कुठं ठेवले ना, बाईच्या हाताने खोसून घ्यायला लागेल ती.
मला माहिती आहे ना कुठं ठेवले.
तुम्ही नव्हते ना माऊली
काय समजा ना बा तुमचं.
अहो ते त्या वायरमॅननी मग वायर कट केली होती, फ्यूज काढून ठेवले म्हणून ते आता त्यांच्याकडून जोडून घेते. तेवढं जोडून द्या बरं का साहेब.
जोडायला मला एक मिनिट लागेल. हा गेला की मी जोडलं लगेच वायर
काय? हा हा
मग करा भाऊ, माझ्या लाकडांची तयारी करा, मला मरू द्या.
जोडू नाही ना
आम्ही गेलो का तुम्ही घ्या जोडून नात.
बाई. मध्येच आला मी खोसून देतो. खोसून दिलं ना का लागलं समजायचं,
काय?
खोसलं का लागलंच.
शांते शांते, काही काही खरं दिसत नाही भाऊ.
हा हा आओ
मी वगैरे बाईच्या तोंडा का पाहिले नाही तर मग मी ना मी कोणी कोणी चढून लगेच कापून टाकलं असतं. बाई एक काम करा, चला म्हणजे जा, मी खोसून देतो माझ्या हाताना.
हा आ
ऐ तुला काय करायचं कर.
चल निघडून.
हो तुम्ही शांतता जरा, मी त्यांना दाखवून देते बोर्ड लाईटीच.
हा मी नको येऊ का?
अहो तुम्ही ना
हो बाई, मला टाइम कमी मला.
खंडीच्या वरणात काला मुता त्या, तो वायरमॅन चांगला आपलं बिल कमी करू राहिले ना. गपची बसा एका जागा बसाय ना खाली.
मी
मी आहे ना तेवढं वायरमॅन करून खुसून घेते बरं का, फ्यूज खुसून घेते आणि म्हणजे आपलं बिल आहे ना माफ करतील ते.
हा हा
हा अहो 4-5 हजार रुपये बिल आहे, एक तर आपला असा दुबळा परपंच आहे, घरात खायला ना खरवडाया, एवढे पैसे काला भरी त्या, ते आणले असतील ते माकडं दे, मी ठेवून देते कपाटात.
हो बाई, हो बाई, मला कळली का ना, चला ना लवकर.
अगं बिल भरून टाकू दे, टाकीतो पण ते खोसून घेते का आला?
तुम्ही इडच थांब. अहो ग बसाव, तुम्ही लय बडबड करताय.
हो चला लवकर, दाखव तुमचे केवढे
चला चला चला,
काय चालाय काय
अंधारा दिसेल ना.
हा या इकडं.
ह्याला काय जादू आहे का काय नशीब आहे का काय कर्तबगारी काय समजा ना. परवाच्या दिवशी किराण्यावाला आला, एवढा बोलायला लागला, फार गच्ची धरायची पाळी, पैसे दे पैसे दे. काय ही आली कुठून, शेताकडून आली का कुठून आली, घरात नेलं माप. तसंच आजही बी तो 4,500 रुपये बिल आहे म्हणे तुमचं लाईटचं. त्याला त्यानं एवढं डोकं खाल्लं, पार मारामारी आली. त्याला ही आली तिकून घरात गेली पिन खोसायला, बिल माप. त्याला काय भानगडी का मग हिच्याजवळ काहीतरी मंत्र आहे का तंत्र आहे का काही काय तेच मला समजत नाही. पण बिल माप होत आहे ना, मर्द्या जाऊ द्या उद्या, मी म्हातारा झालो, मी आता कुठं गाव असणार आहे पैसे ना अडके. हां त्यापेक्षा ना होत आहे ना आणि होऊ दे, बिल माफ झालं, बाकीचा विषय संपला. बाकी काय कोणी काय करीत नाही. रामा आता आपण रामाच मानायचं आणि तुमच्या लागा कामा, काय घे नाही आम्हाला. हां करा भाऊ, बिलचं माप होत आहे ना.
नाही नाही, ते नाही का आपण आनंदाची.
हां.